नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. एका खूप महत्त्वाच्या आणि तुमचं आयुष्य घडवणाऱ्या एका नवीन सिरीजमध्ये आपण परत एकदा भेटतोय, नाद वर्दीचा सिरीज. ओके, खूप दिवसापूर्वी आपण ही सिरीज कंटिन्यू केलेली होती आणि साधारणतः एकोणपन्नास भाग आपण त्यावेळेस बघितले होते. नाद वर्दीचा प्लेलिस्ट आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तुम्ही बघितलं असेल. त्याचाच पुढचा महत्त्वाचा भाग म्हणजे पन्नासावा भाग आपण नाद वर्दीचा घेतोय आणि हा जो काही व्हिडिओ राहणार आहे तो रेकॉर्डेड राहील. रोज रात्री तुम्हाला साडेदहा वाजता म्हणजे जवळपास तुमच्या झोपायच्या वेळेला साधारणतः हा व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटेल. म्हणजे तुम्ही दिवसभर साधारणतः अभ्यास एका दिवशी दिवशी जर तुम्ही अभ्यास जी केचा केला नसेल तर ही सिरीज जरी बघितलात तुम्हाला तर त्या दिवसाचा अभ्यास तुमचा झाल्यासारखं वाटेल. ओके, नाद वर्दी सिरीज आपली जुनीच आहे, पण नवीन स्वरूपात आपण वन लायनरमध्ये without option G K no tension ह्या स्वरूपामध्ये सुरू करणार आहोत. पंचवीस प्रश्न डेली तुमचे या व्हिडिओच्या माध्यमातून भेटतील तुम्हाला. जिथं शक्य होईल तितकं त्या ठिकाणी मी विश्लेषण करण्याचा प्रयत्न करेनच, परंतु पंचवीस प्रश्न हे पण कमीत कमी वेळामध्ये तुम्हाला जर जी केचे भेटत असेल एक रिव्हिजन म्हणून तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच पाहू शकता, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि टाईम जो मी ठेवलेला आहे सा साडेदहा वाजताचा तो ह्या हिशोबाने ठेवलेला आहे की तुम्ही रात्री झोपताना एक हा व्हिडिओ बघावा आणि झोपावा. ओके, चला बघूयात आपण याचा पन्नासावा भाग म्हणजे नाद वर्दीच्या सिरीजचा पन्नासावा भाग जो नवीन स्वरूपात आहे तो सुरू करूयात आपण. नाद वर्दीचा आपला जो काही पुस्तक येणार आहे त्याच्याविषयी माहिती तुम्हाला आहेच असेलच, नसेल तर काय हरकत नाही. ओके, जो काय आपला हा पुस्तक आहे साधारणतः चारशे पंच्याहत्तर पानाचं पुस्तक आहे, तीनशे नव्वद रुपये त्याची मूळ किंमत आहे. ओके, दोनशे पन्नास रुपयाला ते पुस्तक तुम्हाला घरपोच भेटेल. या क्यू आर कोडवर तुम्हाला पैसे पाठवायचे आहेत, या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. बाकी संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला तेवढ्याच किमतीमध्ये पुस्तक भेटेल. पुस्तक हे जे आहे ते प्री बुकिंग अजून लॉन्च झालेलं नाही पुस्तक, अजून एक चार पाच दिवस लागतील आपल्या पुस्तकाला, तेव्हा हे पुस्तक लॉन्च होईल आपलं. आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कोणत्याही बुक स्टॉलवरती तुम्हाला हे पुस्तक भेटून जाईल. तुम्ही बुक दुकानात जरी घेतलात तरी खूप चांगली गोष्ट आहे. कोणतेही पुस्तक घरपोच ऑर्डरपेक्षा एक दहा वीस रुपये तुमचे जास्त जरी पडत असेल ना दुकानामध्ये तरी तुम्हाला घ्यायचे आहेत, कारण ते तुम्हाला वेळ खूप महत्त्वाचे आहे. चार पाच दिवस पाच सहा दिवस तुमचे जो काय आहे ते अडकणार नाहीत मध्येच. ओके, त्यामुळे तुम्ही दुकानात प्रथम प्राधान्य द्या आणि त्यानंतर मग नाही भेटलं तर मात्र खेडेगावामध्ये वगैरे तर तुम्ही ऑर्डर करू शकता. ठीक आहे, मग नऊ हजार नऊशे प्लस प्रश्न आपण ह्याच्यामध्ये नाद वर्दीच्या पुस्तकामध्ये कव्हर केलेत. साधारण दोन हजार अठरा ते चोवीस पर्यंत सगळे जी के जे आले होते जिल्ह्यानुसार अशा पद्धतीनं तुम्ही बघून घेऊ शकता, झूम करून ह्याला बघून घ्या आणि नक्कीच तुम्हाला हे पुस्तक आवडेल. आणि खास करून विद्यार्थ्यांसाठी, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक वरद वरदान ठरणार आहे नक्कीच. ओके, चला इथं सुरू करतो आपण महत्त्वाचं अत्यंत महत्त्वाचा पहिला प्रश्न, जे अशा पद्धतीचे आपले नादवर्ती सिरीज आपली राहणार आहे आणि नक्कीच तुमचं जो वर्दी आहे ते मिळवण्यासाठी खूप उपयुक्त अशी ही सिरीज ठरणार आहे. नक्कीच तुम्हाला ही सिरीज आवडेल. ओके, चला बघूयात आपण पहिला प्रश्न जो तुमच्या समोर आहे. आणि हे जे मी प्रश्न घेतलेले आहेत हे नवीन प्रश्न आहेत, काही जुने प्रश्न असतील, दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस, एकवीसला, तेवीसला पडलेले जे प्रश्न आहेत पोलीस भरतीचे ते प्रश्न असतील, कोणते असेल पण प्रश्न प्रश्न असणार आहे. नक्कीच लक्षात ठेवा की येणाऱ्या कोणत्याही एक्झामसाठी ते उपयुक्त आहेत. बस एवढं लक्षात ठेवून तुम्ही सिरीज बघायची आहे. ओके, चला, सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर सर्वांना माहिती झालं असेल आता कोण आहेत, तर ते अरविंद पानगडिया. मी आणि हे प्रश्नाचे जे उत्तर आहेत ना, मी टाईप करून न देता मी तुम्हाला लिहून देतोय. ह्याचा खूप मोठा बेनिफिट आता नाही सांगणार मी, परीक्षेच्या वेळेस तुम्हाला ते कळून जाईल. ओके, त्यामुळं गपचीप गपगुमान लेक्चर बघायचं आहे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पानगडिया, लक्षात ठेवा, सगळ्यांना माहिती असेल. पंधराव्या कोण होते? पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते एन के सिंग, ज्याला आपण नंदकिशोर सिंग आपण म्हणत होतो. ठीक आहे, पंधराव्या आणि पहिल्या महाराष्ट्र संपूर्ण भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? त्यांचं नाव आहे के सी नियोगी. लक्षात ठेवा, के सी नियोगी. आणि महाराष्ट्राचे पण एक व्यक्ती होते जे आठव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते, त्यांचं नाव आहे यशवंतराव चव्हाण. ठीक आहे ना. आणि भारतीय राज्यघटनेतील कलम दोनशे ऐंशी काय सांगतं? वित्त आयोगाची नेमणूक सांगतं. लक्षात ठेवा, ऑस्ट्रेलियाच्या घटनेवरून किंवा ऑस्ट्रेलियामधून आपण ही प्रेरणा घेऊन वित्त आयोग सुरू केला आपल्या भारतामध्ये. हा लक्षात, राष्ट्रपती दर पाच वर्षांनी हे वित्त आयोग नेमतात. आणि ह्या सोळाव्या वित्त आयोगाचे सचिव कोण असतील? हा क्वेश्चन खूप दुर्लक्षित केला जाणारा हा क्वेश्चन आहे. ओके, सचिव कोण असतील? सचिवांचं नाव आहे ऋत्विक पांडे. लक्षात ठेवा काय, ऋत्विक पांडे. ओके, इथपर्यंत एखाद्या प्रश्नाविषयी मी माहिती देईन आणि पुढे पुढे जात जाईन. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्य पशु किंवा राज्य प्राणी ज्याला आपण म्हणतो तो कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्य प्राणी कुठला असेल तर तो आहे शेकरू. सगळ्यांना माहिती असेल, शेकरू आहे. शेकरू हे काय खार आहे. ठीक आहे ना, खार आहे जी भीमाशंकर जो अभयारण्य आहे महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये, ह्या भीमाशंकर अभयारण्यामध्ये ह्या मोठ्या प्रमाणावर सापडतो. ओके, महारा महाराष्ट्राचा राज्य प्राणी झाला. राज्य फुल सगळ्यांना माहिती असेल, कुठला असेल? राज्य फुल आहे जारूल. जारूल ज्याला आपण तामन असं म्हणतो किंवा त्यालाच मोठा ओके मोठा बोंडारा असंही म्हणतात. ऑप्शन बघून तुम्हाला उत्तर टिकमार्क करायचं आहे. आणि महाराष्ट्राचं राज्य शस्त्र कुठलं असेल? दांडपट्टा आहे. सगळे महाराष्ट्राचे राज्य प्रतीक आहेत ना, ते एकदा तुम्ही छान पद्धतीने बघून घ्या. नेक्स्ट, भरतनाट्यम हा नृत्य प्रकार कोणत्या राज्यातील आहे? भरतनाट्यम आहे तामिळनाडूमध्ये.
तमिळनाडू राज्यामध्ये आहे भरतनाट्यम, सगळ्यांना माहिती असेल. आणि आणखीन एक आहे तमिळनाडूमध्ये, त्याचं नाव आहे थिलाना. कुठलं? थिलाना. हे पण कुठे येतं? तमिळनाडू राज्यामध्ये आहे. तमिळनाडू या राज्यामध्ये जो बैलांचा उत्सव आहे ज्याला म्हणतो आपण जालीकट्टू, लक्षात ठेवा. जालीकट्टू कुठं आहे? तमिळनाडू राज्यामध्ये साजरा केला जातो. बैल, बैलांचं जे काही शर्यत आहे ना ते वाली जालीकट्टू, लक्षात ठेवा, I am P आहे. ओके, तमिळनाडू भरतनाट्यम हे कसं आहे? एक शास्त्रीय नृत्य आहे, हे क्लासिकल डान्स आहे, लक्षात ठेवा. संपूर्ण भारतामध्ये आठ शास्त्रीय नृत्य येतं आणि आठवा सर्वात नवीनतम कुठलं असेल तर ते आहे सत्रिया, जो कुठे येतो? आसाम राज्यामध्ये आहे. आसाम राज्यामध्ये केला जातो, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये कोणतं शास्त्रीय नृत्य आहे का? नाही, एक पण नाही, लक्षात ठेवा. लावणी, तमाशा वगैरे आहेत ना ते आपले प्रादेशिक आपल्या राज्यामध्ये साजरे केले जाते नृत्य आहे, लक्षात ठेवा. चलो नेक्स्ट, <clears throat> पुढचा प्रश्न आहे, लवलीना बोरगोहेन खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? लवलीना बोरगोहेन तर ते आहेत बॉक्सिंग. लवलीना बोरगोहेन बॉक्सिंग संबंधित. अच्छा, आहेत कुठले हे? आसामचे आहेत. आसामची राजधानी दिसपूर येतं, लक्षात ठेवा. हा क्वेश्चन आलेला आहे पेपरला. हे सगळे क्वेश्चन जे आज मी लावलेले आहेत ना हे आलेलेच क्वेश्चन आहेत पेपरला. नेक्स्ट, जम्मू व काश्मीरला कोणत्या तारखेपासून केंद्रशासित प्रदेश म्हणून कार्यान्वित करण्यात आलेलं आहे? कोणत्या तारखेपासून? तर ते आहे एकतीस ऑक्टोबरची तारीख दोन हजार एकोणीसची. ठीक आहे, एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस, लक्षात ठेवा, I am P आहे. आणि ठीक आहे, लक्षात ठेवा, एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीस जम्मू आणि काश्मीर वेगळं झालं, लडाख वेगळा झाला आणि आपण दोन वेगळे केंद्रशासित प्रदेश निर्माण केले. तर लडाखची राजधानी लेह आहे आणि जम्मू काश्मीर राजधानी श्रीनगर आहे, लक्षात ठेवा. जे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जे सध्या पण तेच आहेत आणि तेव्हा पण तेच होते. चलो नेक्स्ट, पुढचा प्रश्न, कोणते राष्ट्र हे क्वाड समूहाचा सदस्य नाही? आणि हा पोलीस भरतीला आलेला क्वेश्चन होता जो मी ॲज it is घेतलेला आहे. आणि समूहाचा सदस्य नाही आहे म्हटले त्याला आपण Quad, Q U A D, सगळ्यांना माहिती असेल, त्यामध्ये चार देश येतात. क्वाडमध्ये किती देश येतात? चार देश आहेत. कुठले कुठले? एक आहे आपला भारत आहे, भारत आहे, ओके. त्यानंतर आहे जपान, त्यानंतर अमेरिका आहे आणि त्यानंतर सर्वात शेवटी सामील झालेला तो म्हणजे ओके तो म्हणजे ऑस्ट्रेलिया आहे. ऑस्ट्रेलिया लक्षात ठेवा. म्हणजे भारत, जपान, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया ह्या चार देशांना मिळून म्हणतो आपण क्वाड. ओके, आणि आता ऑप्शन बघून तुम्हाला उत्तर द्यायचे. मला वाटतं ऑप्शनमध्ये स्पेन होता, स्पेन जो याचं उत्तर असेल. आणि लक्षात ठेवा, हे सगळे देश मिळून एक युद्धाभ्यास करतात ज्याचं नाव आहे मलबार. मलाबार युद्धाभ्यास हे कोणत्या देशादरम्यानचा युद्धाभ्यास आहे? तर तो आहे भारत, जपान, अमेरिका आणि ऑस्ट्रेलिया.
नेक्स्ट, लोकटक सरोवर कोणत्या राज्यात आहे? हे आहे मणिपूरमध्ये. मणिपूर राज्यामध्ये लोकटक सरोवर. मणिपूरची राजधानी काय असेल? इम्फाळ ही राजधानी मणिपूरची. आणि लक्षात ठेवा, मणिपूरमध्ये सध्या राज्यपाल राजवट लागू आहे. लोकटक सरोवर जे आहे ना ते या ठिकाणी एक राष्ट्रीय उद्यान पण आहे, नॅशनल पार्क आहे. कुठलं? केबुल लामजाओ. केबुल लामजाओ राष्ट्रीय उद्यान आहे, लक्षात ठेवा. केबुल लामजाओ जे एकमेव तरंगतं राष्ट्रीय उद्यान आहे. अमर्त्य सेन हे कोणत्या क्षेत्रात संबंधित आहेत? ओके, अमर्त्य सेन यांचा जो काही संबंध आहे तो अर्थशास्त्र आहे, ते अर्थतज्ञ आहेत. अर्थशास्त्र किंवा अर्थतज्ञ लक्षात ठेवा, ज्यांना अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार देखील भेटलेला आहे आणि नोबेल पुरस्कार मिळवणारे ते पहिले भारतीय व्यक्ती आहेत, अमर्त्य सेन. लक्षात ठेवा, अमर्त्य सेन. चला एक क्वेश्चन विचार तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगा. नोबेल पुरस्कार मिळवणारे म्हणजे अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार मिळवणारे अमर्त्य सेन यांच्या नंतरचे व्यक्ती कोण आहेत? अमर्त्य सेन म्हणजे दुसरे भारतीय व्यक्ती कोण आहेत ज्यांना अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार भेटले? तो कमेंट बॉक्समध्ये त्यांचं नाव मला सांगायचं आहे. नेक्स्ट, मैतेई आणि कुकी या हे जे दोन समुदाय आहेत, हे समुदाय कोणत्या राज्यात आहेत? तर मैतेई आणि कुकी समुदाय तर कोणत्या राज्यामध्ये? तर आहे मणिपूरमध्येच. मणिपूर राज्यामध्ये लक्षात ठेवा, मणिपूर राज्यामध्ये मणिपुरी जो काय नावाचा डान्स आहे तो क्लासिकल किंवा शास्त्रीय नृत्य पण आहे मणिपुरी, लक्षात ठेवा. मणिपुरी टेकड्या पण आहेत बघा मणिपूरमध्ये. हां, आणि एक फेस्टिवल आहे त्याला आपण संगई महोत्सव म्हणतो आपण. संगई महोत्सव जो कुठं साजरा केला जातो? मणिपूर राज्यामध्ये साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, National Institute of Virology N I V ही संस्था कुठं आहे? ही संस्था पुण्यात येते. एन I V कुठं आहे? पुण्यामध्ये, लक्षात ठेवा एन I V. आणि पुण्यामध्ये सिरम जो आहे, सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया, तर ही संस्था पण कुठं आहे? पुण्यामध्येच येतो. पुण्यामध्ये तसे भरपूर संस्था आहेत म्हणा. नेक्स्ट, कोसला हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? कोसला जे ग्रंथ आहे लिहिले आहेत त्यांनी, त्यांना दोन हजार चौदामध्ये एक पुरस्कार भेटलं होतं, तो साहित्यातील सर्वात मोठा पुरस्कार आहे, तो म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार. तर ते व्यक्ती कोण असतील? त्यांचं नाव आहे भालचंद्र नेमाडे. भालचंद्र नेमाडे लक्षात ठेवा. भालचंद्र नेमाडे यांना हिंदू जगण्याची समृद्ध अडगळ यासाठी दोन हजार चौदामध्ये पुरस्कार भेटला आहे, ज्ञानपीठ पुरस्कार, लक्षात ठेवा. कोसला आहे, ओके, झूल नावाचं एक पुस्तक आहे, हुल नावाचं आहे, हे पुस्तकं भालचंद्र नेमाडे यांचे आहेत. कुसुमाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे? कुसुमाग्रज हे टोपण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर यांचं, ज्यांना आपण व्ही वा विष्णू वामन शिरवाडकर म्हणजे विष्णू वामन किंवा वि वा शिरवाडकर असं आपण म्हणतो. लक्षात ठेवा, त्यांची जयंती असते सत्तावीस फेब्रुवारीला, जो आपण मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा करतो.
प्रवाह, कोंडी, पडघम, होळी, गोत्र या साहित्यकृतींचे कर्ते कोण आहेत? म्हणजे हे सगळे जे पुस्तक आहे ते कोणाचे असतील? हे व्यक्ती आहेत भारत सासने यांची. भारत सासने, लक्षात ठेवा, जे साहित्य जो काही संमेलन भरलं होतं त्याचे अध्यक्ष पण राहिलेले व्यक्ती आहेत भारत सासने. अर्जुन पुरस्कार जे आहे हे अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? अर्जुन पुरस्कार आहे क्रीडा. क्रीडा या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्तींना अर्जुन पुरस्कार दिला जातो आणि मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार जो आहे तो क्रीडामधील सर्वोच्च पुरस्कार आहे आणि अर्जुन पुरस्कार पण आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर बारडोली सत्याग्रहाचे नेते कोण आहेत? बारडोली सत्याग्रहाचे नेते दोन व्यक्तींचं नाव तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायचे आहेत. एक आहे सरदार वल्लभभाई पटेल, सरदार वल्लभभाई पटेल आहेत आणि दुसरे व्यक्ती आहेत राजेंद्र प्रसाद, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जे भारताचे ओके पहिले राष्ट्रपती होते, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. हे दोन्ही व्यक्तींचं नाव लक्षात ठेवा बरं का. पेपरला हा क्वेश्चन जो विचारला होता ना, ऑप्शनमध्ये हे व्यक्ती होते, हे नव्हते, तरी पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे असावं म्हणून. सरदार वल्लभभाई पटेल आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद दोघेही व्यक्ती त्या ठिकाणी प्रमुख नेते होते, लक्षात ठेवा. नेक्स्ट, महाबलीपुरमची स्थापना कोणी केले? तर सर्वात पहिल्यांदा हाच क्वेश्चन पडतो की आहे कुठं महाबलीपुरम? हे आहे तमिळनाडू राज्यामध्ये. आणि कोणत्या वंशाने कोणी केले असेल तर ते पल्लव. पल्लव यांनी स्थापना केली होती महाबलीपुरम पंचरथ मंदिर पण आहे बघा त्या ठिकाणी, ज्याला जागतिक वारसा स्थळ पण म्हणजे मान्यता भेटलेली आहे. पल्लव. अच्छा, पल्लव वंश संस्थापक कोण असेल? पल्लवचा संस्थापक कोण असेल तर तो सिंह विष्णू. सिंह विष्णू ह्यात पल्लवचा संस्थापक लक्षात ठेवा. जसं राष्ट्रकूटचं दंतेदुर्ग आहे ना संस्थापक, चोलचा विजयालय हा संस्थापक आहे, तशा पद्धतीचा पल्लवचा संस्थापक आहे सिंह विष्णू. सिंह विष्णू. महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण असतील? ते तर गोपाळकृष्ण गोखले. गोपाळ कृष्ण गोखले, गोपाळकृष्ण गोखले लक्षात ठेवा. हे महात्माचे राजकीय गुरु आहेत, I am P. आणि महात्मा गांधींचे आध्यात्मिक गुरु कोण असतील? Leo Tolstoy. Leo Tolstoy. अच्छा, गोपाळकृष्ण गोखले यांचे गुरु कोण असतील? गोपाळकृष्ण गोखले यांचे गुरु कोण असतील तर ते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. नेक्स्ट पुढचा प्रश्न आहे, सुवर्ण मंदिर ज्याला आपण गोल्डन टेम्पल म्हणतो हे कुठे आहे? हे आहे अमृतसरला. अमृतसर या ठिकाणी आहे. कुठे येतं अमृतसर? पंजाबमध्ये आहे. ओके, अमृतसर या ठिकाणी गोल्डन टेम्पल आहे, लक्षात ठेवू शकता. चला त्यानंतर पुढचा प्रश्न, जंजिरा किल्ला हा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? जंजिरा किल्ला हा येतो रायगडमध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये आहे जंजिरा किल्ला. रायगड जिल्ह्यामध्ये रायगड किल्ला पण आहे, जिथं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे राज्याभिषेक सोहळा पार पडलेले होते.
त्यानंतर कोणत्या शहराची निर्मिती ही एका उल्कापातामुळे झाली असेल? तर हे शहर आहे लोणार. लोणार आहे जो बुलढाणा जो जिल्हा आहे या बुलढाणा जिल्ह्यामध्ये तो लोणार सरोवर लक्षात माहिती असेल. हे उल्कापातामुळे त्याची निर्मिती झाली आणि हे खाऱ्या पाण्याचे सरोवर आहे. खाऱ्या पाण्याचे सरोवर लक्षात ठेवा आणि महाराष्ट्रामध्ये येतं. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधान परिषद सदस्यांचा कालावधी किती असेल? हा विधान परिषद असो किंवा राज्यसभा असो, ठीक आहे, यांचा कालावधी किती सदस्यांचा बरं का, सदस्य म्हणतो मी, सदस्य सदस्यांचा कालावधी किती असेल? सहा वर्षांचा राहतो, सहा वर्ष. आणि सध्या महाराष्ट्र विधान परिषदेचे सभापती कोण असतील? राम शिंदे आहेत. सभापती असेल राम शिंदे आहेत. आणि उपसभापती कोण असतील? तर ते नीलम गोऱ्हे. महाराष्ट्र विधान परिषद सदस्य कालावधी सहा वर्षांचा आहे. आणि विधान परिषद कसं आहे? हा एक स्थायी सभागृह आहे जे बरखास्त होत नाही, ज्याला आपण वरिष्ठ सभागृह असंही म्हणतो. संपूर्ण भारतामध्ये संपूर्ण भारतामध्ये ना सध्या सहा राज्यांमध्ये विधान परिषद अस्तित्वात आहे. सहा राज्यांमध्ये महाराष्ट्र, त्यानंतर आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, बिहार आणि उत्तर प्रदेश. पंचायत राज प्रणाली कोणत्या तत्वावर आधारित आहे? तर विकेंद्रीकरण, म्हणजे सत्तेचं केंद्रीकरण होऊ नये, विकेंद्रीकरण व्हायला पाहिजे, सत्ता केंद्रापासून राज्यांपर्यंत पसरली पाहिजे, त्याला म्हणतो विकेंद्रीकरण होणे. हे ह्या तत्वावरती पंचायत राज प्रणाली काम करते. ओके. आणि पंचायत राज स्वीकारणारं प्रणाली स्वीकारणारं भारतातील पहिलं राज्य जो होतं तो होता दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठला राजस्थान, नागौर. पुढचा प्रश्न आहे, लोकसभेत महाराष्ट्र राज्याच्या किती जागा आहेत? ओके, बघा महाराष्ट्रातून दोन ठिकाण, एक राज्यसभेवरती, दुसरं लोकसभेवरती किती जागा असतील? तर इथं विचार आहे लोकसभेत महाराष्ट्रातून किती जागा असतील लोकसभेमध्ये, तर ते अठ्ठेचाळीस जागा आहेत. आणि राज्यसभेत किती असतील तर एकोणीस जागा आहेत. लक्षात ठेवा दोन्ही पण पॉईंट. पुढचा प्रश्न आहे, चौदा बँकेचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झालं होतं? हे झालं होतं एकोणीसशे एकोणसत्तरला. एकोणीसशे एकोणसत्तरला चौदा बँकांचं झालं होतं आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये सहा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं होतं. हे दोन्ही पण लक्षात ठेवा. ओके. आणि दोन्ही पण वेळी इंदिरा गांधी भारताचे पंतप्रधान होते, है ना. त्यानंतर देशाचे वित्तीय धोरण कोण तयार करतं? हे वित्त मंत्रालय तयार करत असतं. वित्तीय धोरण वित्त मंत्रालय तयार करत असतं, लक्षात ठेवा. आणि सध्याचे भारताचे वित्त मंत्री कोण असतील? तर त्यांचं नाव आहे निर्मला सीतारमन. निर्मला सीतारमन. आणि पूर्ण वेळ फक्त वित्तमंत्री म्हणून काम करणारे हे पहिली भारतीय महिला आहेत निर्मला सीतारमन, लक्षात ठेवा. बघा हे अशा पद्धतीचे छान पद्धतीनं जितकं शक्य होईल तितकं मी म्हणजे एकाच व्हिडिओमध्ये अधिक पण माहिती विश्लेषण देणं पण योग्य नाही, कारण वेळेचा अभाव. कमीत कमी वेळामध्ये तुमची जास्तीत जास्त माहिती रिव्हिजन व्हायला पाहिजे, कव्हर झालं पाहिजे. असे पंचवीस प्रश्न साधारणतः खूप छान पद्धतीने आपण काय केले, कव्हर करण्याचा प्रयत्न केला किंवा केलेलाच आहे. ओके, चला. आणि जे आपले तीन पुस्तकं सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तिन्ही पुस्तकांचे वैशिष्ट्य वेगवेगळे आहेत. ओके, जाता जाता सांगून टाकतो, कारण हे सांगणं पण गरजेचं आहे, कारण हे तिन्ही पण पुस्तक माझे आहेत वैयक्तिक, ठीक आहे ना.
अ, त्यामुळे मग मी माहिती द्यावंच लागेल मला, कारण नवीन विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचली पाहिजे, पुस्तकांची पुस्तकं पोहोचली पाहिजेत पुस्तकं. अ, ओके. आणि चारशे नव्याण्णव रुपयाला हे पुस्तक घरपोच भेटेल राजगुरूचं, ज्याच्यामध्ये अगदी इतिहास, विज्ञान, भूगोल, पंचायत राज आहेत ना, विषयानुसार अगदी बेसिक विषयापासून ॲडव्हान्सपर्यंत सगळे वन लाईनर ह्याच्यामध्ये आहेत. राजगुरू बावीस हजार पाचशेमध्ये नवीन तिसरी आवृत्ती ह्याची मार्केटमध्ये अवेलेबल झालेली आहे, बघून घ्या तुम्ही, वाचून घ्या. त्यानंतर अ, हे जे Swapnpurti आहे ना, Swapnpurti पुस्तक जे आहे हे दोन हजार चोवीसला जे पोलीस भरती झाले होते ना, अ, जे संपूर्ण भा-, महाराष्ट्रामध्ये, तर त्याच्यामधले जी केचं प्रश्नाचं विश्लेषण आहे, जो हस्तलिखित नोट्स आहे, मी लिहिलेलं आहे ते याचं विश्लेषण, ठीक आहे ना. मग हे जर पुस्तक तुम्हाला पाहिजे असेल तर हे तुम्हाला दोनशे तीस रुपयाला भेटेल पुस्तक. हे घरपोच, हा मी जे प्राईस सांगतोय तुम्हाला, हे घरपोच प्राईस सांगतोय तुम्हाला. बाकी दुकानात तुम्ही बघून घेऊ शकता, त्यापेक्षा कमी किमतीत मिळाली तर चांगलीच गोष्ट आहे. तुम्ही दुकानात घ्या अगोदर, पहिलं प्राधान्य तुम्ही दुकानाला या. ओके, बघा इथे दिलं आहे बघा, हे तुम्ही वाचून घ्या. पुस्तकावरती पण प्रत्येक ठिकाणी माहिती आहे, ते तुम्ही बघून घ्या. त्यानंतर आपलं जो नवीन पुस्तक येणार आहे अजून दोन तीन दिवसानंतर येऊन जाईल, हे हे आहे नाद वर्दीचा. हे तर मस्ट आहे, मस्ट कंपल्सरी तुम्ही वाचणं गरजेचं आहे, ठीक आहे. नाद वर्दीचा दोनशे सत्तर प्रश्नपत्रिका मी कव्हर केली, त्याच्यामध्ये नऊ हजार नऊशे प्रश्न त्याच्यामध्ये कव्हर केलेत. जिल्हा विशेष माहिती पण कव्हर आहे. ह्याच्यामध्ये मी निर्देशांक चालू घडामोडी दिले, महत्त्वाचे निर्देशांकामध्ये भारत कुठल्या ठिक-, ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये, महत्त्वाचे सर्व पुरस्कार मी ह्याच्यामध्ये दिले, चालू घडामोडी दिलेत, अ, सर्व दिनविशेष मी ह्याच्यामध्ये दिलेले आहेत, सर्व केंद्रीय आणि महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ मी ह्याच्यामध्ये दिलेलं आहे, ठीक आहे ना. पोलीस प्रशासन ह्याच्याविषयी माहिती मी ह्याच्यामध्ये दिलेली आहे. ह्या अशा पद्धतीची माहिती तर दिलीच आहे, त्याच्यासोबत अठरा ते चोवीस पर्यंत विचारलेले सर्व जिल्ह्यानुसार ह्या अशा पद्धतीनं पोलीस, बॅट्समन, कारागृह चालक सगळ्यांची जी माहिती आहे ना त्याच्यामध्ये मी जी के साठीच स्पेशल ह्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. हे पण पुस्तक तुम्हाला अ, दोनशे पन्नास रुपयाला भेटेल. भविष्यामध्ये ह्या पुस्तकाची किंमत वाढू शकते, पण सध्या जर तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग केलात ना तुम्हाला हे पुस्तक दोनशे पन्नासला भेटते, लक्षात ठेवा. तिन्ही पुस्तकांचं वैशिष्ट्य वेगवेगळं आहे, ओके. आणि एकमेकांचं पुस्तक एकमेकांमध्ये माहिती कुठंच नाही आहे, म्हणजे ह्याच्यामधलं ह्याच्यात टाकलं, ह्याच्यातून ह्याच्यात टाकलं, ह्याच्यातून ह्याच्यात टाकलं, ह्याच्यातून ह्याच्यात टाकलं, बिलकुल केलेलं नाही आहे. फसवाफसवीचं काम बिलकुल नाही, ओके. त्यामुळं प्रत्येक वैशिष्ट्य वेगवेगळ्या पुस्तकाचं तुम्ही कोणते पुस्तक खरेदी करू शकता. बघा पुस्तकं हातामध्ये चालना, डेमो बघा सगळ्यात अगोदर, आवडलं तर पुस्तक खरेदी करा. डेमो पाहण्यासाठी किंवा ऑर्डर करण्यासाठी या व्हॉट्सअप नंबरला मला मेसेज करू शकता, ओके. चलो, इथं शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आणि रोज रात्री नऊ ते दहा जो आपलं Daily current affairs लेक्चर आहे तो मी तुम्हाला साधारणतः उद्यापासून घेईन मी, ओके. शनिवारपासून तुम्हाला हे लेक्चर मी टाकेन करंट अफेअर्सचं म्हणतो मी, ओके. आणि नक्कीच तुम्हाला हे हा जो काही व्हिडिओ आहे तो फायदेशीर ठरून जाईल. आणि आज <clears throat> okay, जो व्हिडिओ राहील तो तुम्ही खूप छान पद्धतीने बघितले असेल. ह्या व्हिडिओविषयी कमेंट तुम्ही नक्कीच मला सांगा, हे व्हिडिओ कसा वाटला आणि नक्कीच तुम्हाला आवडला असेल. ओके, चला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शक्य झालं तर व्हिडिओ लाईक करायला विसरायचं नाही. Thank you. जय हिंद. भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी आणि रोज सकाळी रॅपिड फायरमध्ये म्हणजे रॅपिड फायर सिरीज बघायला विसरायचं नाही आहे. बुलेट रॅपिड फायर रोज सकाळी दहा मिनिटाची सिरीज. ओके, चला thank you.